बोल ए आयमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत Operation Sindoor आणि सीजफायर याबद्दल थोडक्यात माहिती. माहिती जाणून घ्यायच्या अगोदर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बोल गे आय बोल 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 गा आई बोल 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 आई बोल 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 बोल. माहितीचा खजाना खोल, बोल तुझे अनमोल, बोल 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 ये आई ये आई I I I I I R बोल ना गाम बोल.
करूया. धुमसणारा आक्रोश आणि शांततेचा मृगजळ. दोन हजार पंचवीसच्या एप्रिल महिन्यातील एक दुर्दैवी सकाळ. पहलगामच्या शांत दऱ्या पर्यटकांच्या किलबिलाटाने दुमदुमत होत्या, पण नियतीच्या मनात वेगळेच होते. एप्रिल बावीस रोजी अचानक झालेल्या दहशतवादी हल्ल्याने या आनंदावर विरजण घातले. निष्पाप पर्यटकांचे रक्त सांडले आणि एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. मृतांच्या किंकाळ्या आणि जखमींच्या वेदनांनी सारा देश हादरला. भारतासाठी हा केवळ एक हल्ला नव्हता, तर त्यांच्या सहनशीलतेचा अंत होता. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या शब्दांतून धगधगता आक्रोश बाहेर पडला. त्यांनी पाकिस्तान आधारित दहशतवादी गटांना थेट दोषी ठरवले आणि प्रतिशोध घेण्यासाठी सात मे रोजी ऑपरेशन सिंदूरचा बिगुल फुंकला. आकाशात गरुडांसारखी भारतीय लढाऊ विमाने घोंघावली. क्षेपणास्त्रांच्या धडधडाटाने आणि ड्रोनच्या भिनभिन्याने पाकिस्तानचा पंजाब आणि पाकव्याप्त काश्मीर हादरले. अवघ्या तेवीस मिनिटांत भारताने दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणांना लक्ष्य केले. सिंह यांच्या दाव्यानुसार शंभरहून अधिक दहशतवादी या कारवाईत मारले गेले. भारताचा हा कठोर पवित्रा जगाने पाहिला, पण युद्धाचे ढग लवकरच गडद झाले. दोन्ही बाजूंकडून प्रतिहल्ले सुरू झाले आणि सीमावर्ती भागातील नागरिक भीतीच्या छायेखाली जगू लागले. तीन दिवस आगीच्या लाटेत होरपळल्यानंतर मे दहा रोजी शांततेची हाक ऐकू आली. अमेरिका, ब्रिटन आणि सौदी अरेबिया यांसारख्या बड्या राष्ट्रांनी मध्यस्थी केली आणि दोन्ही देशांना शस्त्र खाली ठेवण्यास भाग पाडले. शस्त्रसंधी झाली, पण मागील तीन दिवसांतील विध्वंसाच्या खुणा अजूनही ताज्या होत्या. दोन्ही देशांनी मोठे नुकसान सोसले होते. भारताने दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले, पण आपल्या जवानांचेही बलिदान दिले. पाकिस्तानलाही आपल्या चुकांची किंमत चुकवावी लागली. शस्त्रसंधीनंतर दोन्ही देशांच्या सैन्याच्या उच्च अधिकाऱ्यांनी चर्चा सुरू केली. विश्वास निर्माण व्हावा यासाठी सीमाभागावरील सैन्याची गस्त कमी करण्याचे आणि नियमित संवाद साधण्याचे ठरले. पण लोकांच्या मनात अजूनही भीती होती. ज्यांनी आपले प्रियजन गमावले त्यांच्या जखमा कशा भरणार होत्या? या संघर्षातून काय साधले? भारताने जगाला दाखवून दिले की ते दहशतवादापुढे झुकणार नाहीत. त्यांची आंतरराष्ट्रीय प्रतिमा अधिक कणखर झाली. सीमावर्ती भागातील नागरिकांना क्षणभर दिलासा मिळाला.
पण शांतता अजूनही दूर होती. पाकिस्तानसाठी ही शस्त्रसंधी म्हणजे अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग होता. आर्थिक संकटात सापडलेल्या देशाला युद्धाचा खर्च परवडणारा नव्हता. आंतरराष्ट्रीय दबावामुळे त्यांना शस्त्र खाली ठेवावे लागले, पण त्यांच्या भूमीवरील दहशतवादी तळ ही समस्या कायम राहिली. Operation Sindoor आणि त्यानंतरची शस्त्रसंधी दोन्ही देशांसाठी एक धडा होती. भारताने कठोर भूमिका घेतली, तर पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय दबावापुढे मान तुकवली. शांततेच्या दिशेने काही पाऊले उचलली गेली असली तरी सीमेवर अजूनही अविश्वास आणि तणावाचे वातावरण कायम आहे. भविष्यात हे धुमसते निखारे शांत होतील की पुन्हा भडका घेतील, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.